भडगावपैकी बेरडवाडी येथील अल्कोहोल केमिकल कंपनीचा प्रश्न चिघळला असून कंपनीमधील आवाज, पाणी, वास या तिन्ही गोष्टीमुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. त्याच ग्रामस्थांनी काही दिवसापूर्वी कंपनी कार्यस्थळावर आंदोलन करून कंपनी बंद पाडली होती. हे आंदोलन करत असताना प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी उपस्थित होते. या अधिकाऱ्यांनी गडहिंग्लज प्रांताधिकारी यांच्यासोबत ग्रामस्थ व कंपनी अधिकारी यांची संयुक्त बैठक घेऊन त्यातून तोडगा काढण्यात येईल असे यावेळी जाहीर केले होते. त्यानुसार आज ही बैठक पार पडली. प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांच्या समवेत झालेल्या संयुक्त बैठकीत ग्रामस्थ आणि कंपनी अधिकारी यांच्यात तोडगा काढण्यात आला. त्यावेळी उपस्थित असणाऱ्या ग्रामस्थांनी प्रांताधिकारी काळबांडे यांच्यासमोर आपल्या अडचणी मांडल्या. या सर्व प्रश्नांना उत्तरे देताना कंपनी पदाधिकाऱ्यांनी केवळ थातुरमातुर उत्तरे दिल्याने अमर चव्हाण संतप्त बनले. त्यांनी आमच्या पुढ्यात केवळ कागदी घोडे नाचवून आम्हाला घोडे लावण्याचा प्रयत्न कराल तर याद राखा असा इशारा दिला. तर कंपनी पदाधिकाऱ्यांनी आपल्या कारभारात सुधारणा करून ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल असे आश्वासन दिले. त्यावर बोलताना अमर चव्हाण म्हणाले की कंपनीने ग्रामस्थांना त्रास होऊ नये याची खबरदारी घेतलीच पाहिजे. तसेच जी काही खबरदारी कंपनी घेणार आहे त्याची तपासणी प्रदूषण नियंत्रण विभागाने करावी आणि त्यानंतरच कंपनी सुरू करण्याची परवानगी द्यावी आणि तोपर्यंत कंपनी बंद ठेवावी अशी मागणी केली. आता या सर्वांवर कंपनी काय उपाययोजना करणार, ग्रामस्थांना परत एकदा त्रासाला सामोरे जावे लागणार काय, प्रदूषण नियंत्रण विभाग कोणत्या प्रकारची तपासणी करणार, याबाबतची सर्व उत्तरे येत्या काळात मिळतीलच. तुर्तास ग्रामस्थांना मात्र प्रतीक्षा करावी लागणार एवढं मात्र नक्की.
दुसरी गोष्ट साहेब, बॉयलरमधनं उडणारी राख जी आहे ती साहेब फार मोठ्या प्रमाणात त्या लोकांच्या घरावर पडते आणि तिथलं साहेब पूर्ण घरातलं म्हणजे त्यांचं मला वाटतं दिवसातनं एक किमान चार पाच चार पाच वेळा त्यांना ते लुटून काढून सुद्धा ती राख साहेब हे होत नाही. चौथी गोष्ट साहेब, सगळ्यात वाईट जर काय असेल तर तिथनं येणारा वास. त्याचं कारण काय, एक शेजारी अशी अशी अल्कोकेन म्हणून फॅक्टरी आहे, त्या फॅक्टरीच्या तिथं राहतोय. तुम्हाला ह्यो जो त्रास चालू आहे तो त्या वासामुळं आणि ह्याच्यामुळं तुम्हाला ह्यो त्रास चालू आहे, ह्या प्रदूषित सगळ्या गोष्टींच्यामुळे त्रास चालू आहे असं तिथल्या संबंधित डॉक्टरांनी सुद्धा तसं साहेब दिलेलं पत्र किंवा झालेली ट्रीटमेंट ह्या सगळ्या गोष्टी आहेत. साहेब, गेली चार पाच वर्षे झाली ह्या विषयाची लढाई ग्रामस्थ करतायत, दोन मिनिटासाठी समजून घ्या. आम्ही मला वाटतं गेली सात आठ महिने झालं, आठ महिन्याच्या आसपासचा कालावधी झाला असेल साहेब. आठ महिन्याच्या कालावधीत प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्याकडे किमान एक आठ ते दहा वेळा मी स्वतः जाऊन आलो असणार साहेब. मी स्वतः सुद्धा तुमच्याबरोबर, तुम्ही सुद्धा येऊन तो प्लॅन्ट बघावा आणि तिथं काय परिस्थिती आहे हे सुद्धा तुमच्याबरोबर सुद्धा कित्येक वेळा तरी माझी तुमची चर्चा झालेली आहे. पण साहेब एवढं सगळं चालू असताना सुद्धा साहेब तिथे परवा ज्यावेळी आम्ही गेलो बघायला त्यावेळी तिथं साहेब ह्यांनी तिथलं पाणी उचलतात, लिफ्ट करतात साहेब, एक टँकरच्या स्वरूपानं पाणी लिफ्ट करतात आणि ते पाणी साहेब वरती एक खड्डा मारलेला आहे, किमान पंधरा फूट ते वीस फुटाचा दोन तीन खड्डे मारलेले आहेत.
जवळजवळ पंधरा फुटाचे पंधरा फुटाचे दोन तीन खड्डे आहेत, ते पूर्ण भरलेले आहेत सगळे.
ते सोडा साहेब,
आणि दुसरं शेतातनं गेले जे पाणी यांचं ते त्याच्यामुळे सगळी शेती नुकसान व्हायला लागले.
ते वेगळंच. त्याच्या पलीकडे जाऊन साहेब दोन मिनिटं लागले
आणि लोक त्या ठिकाणी गेले की नाही पायाला खरूज म्हणजे खाजवून म्हणजे खाली इन्फेक्शन व्हायला लागलंय.
हा इन पायाला इन्फेक्शन ह्या सगळ्या गोष्टी झाल्या
हा.
बोरमध्ये चाललंय.
साहेब. तिथलं बोर जे आहे तिथल्या बोरमध्ये पाणी गेले साहेब.
दोन बोर आहेत.
त्यांचे एम डी जे होते त्यांनी स्वतः बघितलेलं आहे दोन मिनिटासाठी आहे. ऊसात साहेब सगळं पाणी तांबडं भट दिसतंय, म्हणजे जे प्रदूषित पाणी आहे ते शंभर टक्के ऊसात सगळे दिसतंय.
हो सर,
तुम्हाला एक सांगतोय का साहेब, हे पाणी इथंच नुसता न सोडता काही शेतकऱ्यांच्या शेतात सोडले त्यांनी, त्यांचे ऊस वाळले साहेब.
ऊस ऊस वाढायचं.
म्हणजे त्या लोकांना काय सांगितलं की हे पाणी तुम्ही शेतात सोडल्यानंतर तुमचं पीक चांगलं येणार म्हणून जे सोडलेलं आहे, काही जणांचे साहेब ऊस वाळलेले साहेब. तेवढ्या एरियापुरतं सोडत नाही, फार आमच्या इकडं पर्यंत ते टँकरनं पाणी गेली दोन वर्षे हे सातत्यपूर्वक सोडतात साहेब.
चालू किया, ये कभी क्यों बंद हुआ, क्यों ऑक्शन में आया, क्यों कोर्ट ने ऑक्शन में रखा, वो सब मुझे पता नहीं, मैंने कोर्ट से किया। अभी क्या हुआ कि ये पिछले चार साल में, चार साल से मैं ये फैक्ट्री चला रहा हूँ, चार साल में साठ दिन साठ दिन ये फैक्ट्री चला होगा मैक्सिमम। एक बार चालू करते हैं, कुछ प्रॉब्लम आ जाता है, उसको सॉल्व करते हैं। एक बार विलेजर्स गांव वाले ही बोले थे आवाज आ रहा है, बॉयलर का आवाज आ रहा है, हमने बंद किया, बॉयलर पे साइलेंसर इंस्टॉल किया। तो एक एक प्रॉब्लम जब हमको पता चलता है तो हम उसका सोल्यूशन इमीडिएटली निकालते हैं। अभी ये जो पानी आप बोल रहे हैं अपनी फैक्ट्री से बाहर जा रहा है करके, हमारी फैक्ट्री से हमने सीपीयू बोल के एक इक्विपमेंट है जिसमें से एक ड्रॉप पानी बाहर नहीं जाता है। बट प्रॉब्लम क्या होता है, अपना जो प्रॉपर्टी है थोड़ा स्लोप में है, तो ऊपर का जो प्रॉपर्टी है वहां पे वाटर लॉगिंग होता है, पानी हमेशा रहता है। वो पानी अपने नीचे से जाता है क्योंकि हमने दीवार बनाया है, वो दीवार के नीचे से दो बार दीवार गिर गया।
सर, दोन मिनट रुको तो.
नाही,
ये जो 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 आप बोल रहे हैं कि पानी नीचे से जा रहा है, ये सब जाके देख के आए हम. वो आप खुद जाके देखिए.
सर मैंने देखा
मैं पहले बोलता हूँ, सुनो जी, कि अगर जाता है तो जाता है बोलो, वो प्रॉब्लम सॉल्व करेंगे, नहीं तो नीचे से जा रहा है, ऊपर से जा रहा है मत बोलो.
सर, वही तो, let me, जी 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 मैं कंप्लीट कर लेता हूँ पहले, ओके।
हाँ.
बोले बोले आपण.
उस टाइम पे नीचे जा रहा है करके बोला, तो हमने क्या किया, एक कलेक्शन टैंक हमने बनाया, जो भी पानी आएगा वो अपने, अभी फिर भी पानी अगर नीचे जा रहा है, ओके, अभी आ, बारिश इतना जोर से होता है वहां पे, आप जब आए थे प्लांट बंद था, ज्यादातर प्लांट बंद ही रहता है, ओके। एक एक प्रॉब्लम जब हमको पता चलता है तो उसका सोल्यूशन हम निकालते हैं। और या कोई अगर अपने को प्रॉब्लम बोलता है ये ऐसा ऐसा प्रॉब्लम है, तो ये जो प्रॉब्लम है, ये पानी का जो बाहर जो आ रहा है उसका एक सोल्यूशन हमने ऑलरेडी बात किया था, कोई एग्री भी नहीं किया, because अंदर से तो हमने एक कैनाल बनाया हुआ है, बाहर से भी एक कैनाल बनाएंगे तो ही वो पानी रोकेगा, because ऊपर से जो फ्लो है ना, अपना स्लोप है उतना तो मानना पड़ेगा, ऊपर से जो है फ्लो बहुत फोर्स में आता है, तो अंदर हम लॉक करके भी बाहर जा रहा है, तो एक गटर बाहर अपने खर्चे में हम लोग करने के लिए तैयार थे। ओके, वो अगर हम करते हैं तो उसका सोल्यूशन भी हो जाता है। अभी सेकंड प्रॉब्लम जो साउंड का है, वो साउंड क्या है, वो डिफ्लेक्टिंग साउंड है। साउंड उधर से नहीं आ रहा है, साउंड आ रहा है बॉयलर के साइड से। उधर जो शेड है वो शेड पे मार के ऐसे रिफ्लेक्टिंग हो रहा है। तो उसका जो सोल्यूशन है, वहां पे सामने अपने को पतरा लगा के कवर करना है। हम करने की कोशिश किए तो वो अलाउ नहीं किया। आप अलाउ कर लीजिए, मैं एक हफ्ते के अंदर पूरा पतरा लगा दूंगा उधर। अभी एज फार एज पानी, फैक्ट्री का पानी नहीं जा रहा है, वो मैं बोलूंगा तो आप मानेंगे नहीं। तो उसके लिए एक सोल्यूशन जो है, जो हमने सोचा है कि हम जो भी अपना फैक्ट्री का एरिया है, अभी पोल्यूशन कंट्रोल ने अपने को बोला है इतना झाड़ लगाना है, वो झाड़ का जगह छोड़ के बाकी जितना एरिया है हम कॉन्क्रीट कर देंगे। तो आपको दिखेगा कि हमारे फैक्ट्री से पानी नहीं जा रहा है करके। अभी क्या बारिश का टाइम है, बारिश के टाइम में कॉन्क्रीट करके भी फायदा नहीं है। और दूसरा जो ब्लैक कलर का पानी आपने देखा था गेट के उधर से जो जा रहा है, वो बारिश इतना तेज हो रहा है कि अपना कोल यार्ड, कोल तो काला रहता है, वो कोल यार्ड से जो पानी आ रहा है वो है वो प्रोसेस में अपना पानी बाहर नहीं जाता। Because process में मैं आपको बताता हूँ, पहले मैंने जब ये फैक्ट्री लिया था इसमें ड्रायर नहीं था, तो वो लोग क्या करते थे, वेट बेचते थे, अगर बायर नहीं है तो उधर ही कहीं पे डाल देते थे। हम लोगों ने ड्रायर इंस्टॉल किया, हमारा ये जो बाई प्रोडक्ट है वो बिकता है, we sell that. Okay, अगर वेट लेने के लिए आदमी नहीं आता है, यहाँ से वेट जो है आंध्रा तेलंगाना साइड में जाता है एनिमल कैटल फीड के लिए, अगर नहीं है तो हम ड्रायर इमीडिएटली चालू करते हैं, तो ये ड्राई करके पूरा इंडिया में माल बिकता है। यहाँ पे भी काफी लोग लेते हैं। सो हमारा वो वेस्टेज हमारे लिए वो वैल्यूएबल है। पानी का जो प्रॉब्लम है, जो समस्या है, जो स्मेल का इश्यू जो है, उसका हम पोल्यूशन के साथ बात करके उसको कैसे कंट्रोल कर सकते हैं। स्मेल है, मैं भी मानता हूँ थोड़ा बहुत स्मेल है, वो स्मेल को कैसे कंट्रोल कर सकते हैं वो डिस्कस करते हैं, एक्सपर्ट से कुछ राय लेके उसका एक सोल्यूशन निकालते हैं।
तुमच्यात काय
आमचे येणार आहेत. तुमच्या अधिवेशनमुळे थोडंसं डिले झालं.
नाही, तेच
साहेब, आता ते कारखाना कसा किती दिवस चालू झालाय असं जसं रेकॉर्ड असते की नाही,
साहेब, आता
हां.
तसं यांचं रेकॉर्ड आहे का तुमच्याकडे? म्हणजे एवढेच दिवस कारखाना ह्याचा चालू आहे, म्हणजे आता कारखाना खरीप हंगाम वीस दिवस चालला, चाळीस दिवस चालला, जसं ते म्हणतात तसं.
सांगतो साठ दिवस.
कोणाचं आहे ते तुम्ही सांगायचं.
ते बघितलं आम्ही. तुमचं पाणी तिथं जे डिस्पोज झालेलं आहे त्या दिवशी आम्ही व्हिजिट केली.
वरती पाणी जे कोणाचं आहे झाली असं म्हणत नाही. दोन हजार चौदा पासून प्रोसेस चालू आहे, त्याच्यानंतर बंद चालू बंद चालू असेल, पण चार वर्षात ई टी पी प्लॅन्ट तुमचा बसवून किती दिवस झाला? ई टी पी प्लॅन्टच्या अगोदर ते पाणी तुम्ही कुठं सोडत होता? मग गेल्या चार पाच वर्षाच्या कालावधीत जो लोकांना त्रास झाला तो फॅक्टरीमुळे झाला काय कुणामुळे झाला ते सांगा. तुम्ही चार वर्षात मी म्हणतोय साठ दिवस चाललेला आहे काय पंचावन्न दिवस चाललेला आहे, हा विषय नाही आहे. मी म्हणतोय तुमची फॅक्टरी बऱ्यापैकी दिवस बंद असेल, मी नकारत नाही, दोन मिनिटासाठी ऐका. पण साहेब, जे काही ई टी पी प्लॅन्ट चालू करायच्या आधी तुम्ही जो प्लॅन्ट चालवला हे प्रदूषण मंडळाची मान्यता आहे का साहेब त्याला?
आणि प्रदूषण मंडळ कसं मान्यता देते सांगा ना. जर तो प्लॅन्ट ई टी पी न चालू करता जर तीन तीन वर्षे प्लॅन्ट जर चालू होत असतील तर प्रदूषण महामंडळाचे अधिकारी कुठल्या धंद्यावर तुम्ही त्यांना परमिशन द्यालाय, ह्यो आमचा तुम्हाला साहेब सवाल असेल.
त्यांची एक लाखाची बँक गॅरंटी आपण जप्त केली एम पी सी बीने, कारण तो त्यांनी व्यवस्थित रन केला नाही. आता त्या दिवशीचा जो इन्सिडन्स आहे तुमचा, ते तुमचं पाणी बाहेर जाता कामा नये, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
गेले की नाही ते सांगा.
हां, आणि त्या दिवशी आम्हाला ते आढळलं, त्याचेच आपण नमुने घेतलेले आहेत.
तुम्ही बघितलंयच की ते
म्हणजे तुमचं पाणी जे बाहेर तुम्हाला डिस्पोज तुम्ही केलंय, मराठी समजतंय ना तुम्हाला?
आणि हे
हां, म्हणजे बाहेर आपण तुम्ही जे पाणी डिस्पोज केलंय त्याचेच सॅम्पल आपण घेतले.
आणि ह्यो नमुना ह्या साहेबान कुठलं पाणी तपासलं?
ते आता आम कसं असतं की
ह्यो नमुन्याचं पाणी आहे तर ह्या साहेबाला आम्ही पाजालताव, ह्यो साहेब तोंडातलं थुका नको पाहिजे होतं. एवढं पाणी स्वच्छ आहे, जनता मरत नाही म्हणताय, तुम्ही एकदा एकदा पिऊन बघा ना. नाही तर नायर साहेबालाच पाहिजे एकदा, साहेब येतोय वर्षात नाही एकदा इकडं, साहेबालाच पाहिजे ना. मग रोज जनता पिती ती मरती का काय करते कळेल ना साहेबाला. रिपोर्ट घेऊन आल्यात साहेब. साहेब दुर्दैवाची बाब आहे, पंधरा दिवसापूर्वी ईटीपी प्लांट चालू केलाय आणि पंधरा दिवसाच्या अगोदरपर्यंत चार वर्ष प्लांट नाही ते फॅक्टरी चालू होत्या आणि म्हणतात पाणी प्रदूषित नाही आहे. साहेब कागदावरचा घोडा नको आहे आम्हाला, तो कागदावरचा घोडा आहे साहेब ह्यो. त्या दोघांनी नेतो आता तिथं.
कंटिन्यू कंटिन्यू कारखाना चालू आहे.
आणि साहेब तिथलं पाणी पाजायचं थांब रे जरा.
सात दिवस आणि पाच दिवस असं काय नाही आहे.
दोन मिनिटं थांबा.
तिथलं पाणी साहेब शिंदे साहेबांनी बघितलंय, त्या क्वारीतल्या या दोघांनी पाणी पाजतो आणि आंघोळ घालता.
एक एकदा बोला बोलू दे.
एक तासभर उघडं उभा करूया, काय शरीराची अवस्था होती ती कळल. हौसन साहेबांनी पाणी पिला, लगेच थुकलं साहेब. साहेब ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, ज्यावेळी यांनी मारलं म्हणून सांगतात, हे साहेब सांगतात की माझ्या कंबरला रिव्हॉल्वर आहे. काय सांगतात? तिथल्या लोकांना सांगतात की माझ्या कंबरला रिव्हॉल्वर आहे. म्हणजे तुम्ही धाक दाखवून फॅक्टरी चालवताय काय? आणि ह्यांनी म्हटलं की आत येऊन प्लांटमध्ये मारलं म्हणून. साहेब भाषा बी नीट वापरायला पाहिजे. त्या लोकांनी काय आमच्याबरोबरचे त्या दिवशी वागणूक शिंदे साहेबांना सांगावं. साहेब किती टाईटपणा. एक तर तुम्ही तुमची घरं खाली करता म्हणून सांगतात, किती दुर्दैवाची बाब आहे सांगा ना. साहेब फॅक्टरी आधी काय घर आधी? फॅक्टरी दुमत नाही साहेब. साहेब म्हणतात तसं मी मान्य करतोय, आमच्यातल्या गरिबाच्या पोरांची पोटं चालली आहेत, ही फॅक्टरी चालली पाहिजे ह्या मताचा मी शंभर टक्के आहे. पण नायर साहेबाला एक विनंती आहे, कुठला तरी कागदाचा घोडा आणून आम्हाला घोडा लावायचं काम करू नका. नसेल हे प्रदूषित पाणी नाही मान्यच करतो, चला तुमच्या समेत ह्या दोघांनी पाणी प्यायचं, त्या आम्ही देत होते. प्रदूषित नाही ना, ह्या दोघांनी पाणी प्यायचं मगच साहेब त्याच्यावर एक मिनिट
हं.
पूर्ण भरलेला आहे.
नको आहे साहेब, तुम्ही फसवेगिरीचा धंदा बंद करा साहेब. यांनी कबूल केलं साहेब, पंधरा दिवसापूर्वी शिंदे साहेबांच्या समेत कबूल केले. पी आय साहेबांना बोलवा पाहिजे तर विचारा पी आय साहेबांना. पी आय साहेबांच्या समोर सांगितलंय पंधरा दिवस झाले फक्त ईटीपी प्लांट चालू होऊन म्हणून सांगतात, आणि साहेब सांगतात एक थेंब पाणी बाहेर जात नाही. साहेब मान्य करतो, नको करू ना, खरं बोलायला शिकवा साहेब.
चुकीची दिशाभूल करू नका सर. हा.
यांनी पहिला यांनी पहिल्यांदा खरं बोलायला शिकवा.